आणि नंतर म्हटलं तुमची मिसेस कुठे आहे तर यांनी दोघांनी मला पाण्यामध्ये गुंगीचं औषध टाकलं आणि ह्या दोघांनी माझ्यावर लैंगिक अत्याचार केला लैंगिक अत्याचार केल्यानंतर मग मला तिथून उठून बसवलं नंतर मग मी कळवा पोलीस स्टेशनला गेली यांच्यावर कंप्लेंट दाखल करायला माझी कळवा पोलीस स्टेशननी कंप्लेंट नाही घेतली मग मी टीसिपीन गेली मग मी सिफीन गेली दोन तीन महिन्यापासून मी अर्ज केला मग अर्जावरती मला मी यांच्या विरोधात अर्ज केला मग ते काय बोलले तू अर्ज कर कंप्लेंट नको करू मग मी अर्ज केला पोलीस महासंचालक पोलीस महासंचालकला के अर्ज केला उप उपगृह उप अर्ज केला मुख्यमंत्र्यांना अर्ज केला के महिला आयोग अर्ज केला मग माझ्या अर्जावरती चौकशीला मला बोलवलं चौकशीला कुठे बोलवलं नौपडा विभाग क्रिया एसीपी दमाळे मॅडम त्यांनी माझी चौकशी घेतली त्यांनी मला चांगलं बोलले की आम्ही शंभर टक्के गुन्हा दाखल करू फक्त आम्हाला पुरावे जे जे पाहिजे ते ते पुरावे मी त्यांना दिले पुरावे दिले सर्व दिलं बरोबर मग ते बोलले की आम्ही शंभर टक्का एफ आर दाखल करू हा त्या बोलल्या मग मी म्हटलं चालेल मला एक विश्वास वाटले एक स्त्री मला न्याय देते असं म्हटलं नाही की मला त्यांनी न्याय नाही मला बोलले पहिला न्याय देतो नंतर माझा जबाब घेतल्यानंतर मला बोला आठ दिवसांनी ये पुरावे घेऊन तीच पुरावे घेऊन गेले सर्व दिले पुरावे एव्हिडन्स सर्व मग त्यांनी मला सांगितलं मग मी म्हटलं मॅडम जवाब देऊन एवढे दिवस झाले तर तुम्ही का नाही कारवाई करत नाही करत तसं पण मला सांगा तर मग माझ्या चक्र नको इकडे यायला बरोबर तर बोले आम्हाला वरून कॉल आलाय तेव्हा आम्ही तुम्हाला सांगतो कसं काय मग नंतर बोलले बघ मग एक त्यांची महिला एक त्यांची महिला माझी पूर्ण माझी पूर्ण चेकिंग केली माझी चेकिंग केली चेकिंग केल्यानंतर मला प्रिया मॅडमच्या घेतलं प्रिया एसीपी मॅडम मला म्हणतात बघ एका करता दोन एसीपी आता तू त्यांच्यावर एवढा मोठा गुन्हा दाखल जर झाला तो तुझं आयुष्य बर्बाद होणार आता बघ तू पण एक इदवा महिला आहे तुला पण एक सुख्याची गरज आहे आता जे झालं ते तू इथं स्टॉप कर बरोबर नाही तर जे तुझ्यासोबत झालं नको तुझ्या मुलीसोबत व्हायला तर मी म्हणला मॅडम तुम्ही एक वर्दी घातलेला महिला माझ्यासोबत असं बोलतात हा बोल मग मी तिथून बाहेर निघाली एक त्यांची त्यांचीच लेडीज मला म्हणते यांच्या दोघांवरती एफ आय आर होणार नाही तुम्ही किती पण वेळा या कारण हे वरपासून पूर्ण या दोघांनी सेटिंग लावले डीसीपीनकडे गेली मग मी शिपिंगकडे मा गेली मी शुक्ला मॅडम महासंचालक मॅडम त्यांच्याकडे पण मी त्यांना पण अर्ज केलाय मी की मला मला तुम्हाला भेटून सर्व पुरावे द्यायचे आहेत मॅडमला पण मी अर्ज केला पण मॅडमनी पण मला भेटना मा भेट केलं म्हणजे मला भेटतच नाही कोण मग 3 महिनानंतर त्यांनी माझ्यावरती खणणीचा गुन्हा टाकून ठेवलाला त खणणीचा गुन्हा कसा टाकला आम्हाला एक इंटरनॅशनल कॉल आलाय एसीपीला इंटरनॅशनल कॉल येत आहे एसीपी का म्हणतो आम्हाला एक इंटरनॅशनल कॉल आलाय हा इंटरनॅशनल कॉल कसे इंटरनॅशनल हे त्यांना इंटरनॅशनल बारा अंकी कॉल आलेत त्यांना इंटरनॅशनल कॉल आलेत हे हा आणि इंटरनॅशनल कॉल आल्यावर बोलतो अज्ञात व्यक्ती चाळीस लाखाची खंडी मागतो अज्ञात व्यक्ती मग त्याच्यात माझा काय संबंध आला माझा पुरावा होता का ते सोडा माझा परंतु माझी जी मुलगी आज मी एक विधवा महिला आहे मी आज मोठी मुलगी केली माझ्या मुलीचं यांनी करिअर खराब केलं मतलब मुला पण हे के कोठ्या केस मध्ये मुलगीला पण खंडीच्या केस मध्ये अडकवलं त्यानंतर मी सिद्धी साहेबांकडे गेली साहेब माझ्यावर केलं ठीक आहे अत्याचार माझ्यावर केलं चालेल पण माझ्या मुलीने काय केलं तर तिथले कर्मचारी बोलतो तू ऐकतच नाहीये तू यांच्या त्यांच्याकडे फिरा लागली त्यांची बदनामी करायला लागली मग त्यांनी एक ठाण्याच्या मिळेवाल्यांना अशी न्यूज दिली की काय एक महिला आहे होमगार्ड ती तर लोकांना अशी अशी ब्लॅकमेल करते का करते ब्लॅक ब्लॅकमेन माझ्याकडे जर यांचे पुरावे नसते यांनी माझं काय केलं नसतं तर मी यांचं नाव दिलं नसतं बरोबर कुठलीही महिला कोणाला ब्लॅक ब्लॅकमेल करू शकत नाही आणि हे दोन एसीपी हे दोन एसीपी यांच एक बोरवलीवरन बोरवली बोरवली आणि इथून आपल्या घाटकोपर एक बांगलादेशी मुली आणतात यांचा याचा ये जो रूम आहे ना हा राहतो घाटकोपरला हा राहतो डोंबोलीला यांनी फक्त बायका यूज करण्यासाठी पार्शिक मध्ये एक रूम घेतलेला आहे टू बी एच के त्या रू, रूम टू बी एच के मध्ये दोन बेडरूम आहे दोन ए सी आहे आणि एक दारूची कपाट आहे ड्रिंक ड्रिंक पेण्याची कपाट आहे आणि यांच्यामध्ये हे रात्रीचे बांगलादेशी लेडीज आणतात सोळा सोळा पंधरा पंधरा वर्षाच्या मुली ते पण आपल्याकडे पेनड्रायव्ह आहे ते वेळ पडला तेही मी मीडिया समोर देणार आता मी यांच्या डिपार्टमेंटची इज्जत झाकली असती परंतु मी कोणा ते बोलतात किनी लई लोकांवर गुन्हा दाखल केला कुणावर आपण कोणावर गुन्हा दाखल करू शकतो का नाही आपल्याकडे एव्हिडन्स असल्याशिवाय जर आपलं कुठला अधिकारी नाव घेत नाही तर आपण त्यांचं नाव घेणार नाही बरोबर माझ्याकडे एवढे खालच्या पातळीचे अधिकारी आहेत एवढे खालचे जेव्हा ताई जर बोलले ना ते मीडियामध्ये दाखव तुम्ही सुद्धा जनता सुद्धा त्यांना माफ करणार नाही हे जर दाखवत ना एक महिला होमगार्ड ब्लॅकमेल करते एवढ्या अधिकार नाही फक्त ह्या दोघांना वाचवण्यासाठी ती न्यूज चालू आहे या दोघांना वाचवण्यासाठी ती न्यूज चालू आहे त्या न्यूजवाल्याला यांनी तीन लाख रुपये दिले की अशी न्यूज जनतेसमोर दाखवा आणि जर सत्तार का एका तर हे फसवलंय तर त्या अधिकारींचे नाव कोण देणार बरोबर की नाही पुरावा पाहिजे आणि कुठल्याही अधिकाराकडनं एक रुपये म्हणशाल कोणाकडे मी खोटी केस केली असेल तर मला पुरावा द्यायचा आणि यांनी एफ आय मध्ये यांनी एफ आय मध्ये काय दिलं न्यायाधीश वकील आणि न्यायाधीशची टोळी आहे आता तुम्ही लक्षात देवा वकील आणि न्यायाधीश आशाच्या याच्यामध्ये न्यायाधीश वकिलांची यांनी मला पुरावा द्यावा यांनी मला न्यायाधीशचा पण पुरावा देणार माझ्या वकिलांचा पण पुरावा देणार जनतेवरती मला भरोसा आहे जनता आम्हाला न्याय देईल आणि मी गृहमंत्री सांगते जर यांच्यावर नाही एफ आय आर दाखल केली आठ दिवसामध्ये माझं स्वतःचं आयुष्य मी संपवणार आज, आज महाराष्ट्रामध्ये खूप मोठा प्रश्न महिलांची सुरक्षासाठी निर्माण झालेला आहे जरी रक्षक भक्षक झाले तो कुणाकडे महिला न्याय मागण्यासाठी जाणार त्याच्यासाठी आज हे महिलांनी गृहमंत्री महिला आयोग आणि सगळीकडे कंप्लेंट दिली आहे आणि आज डीजी मॅडमच्या ऑर्डर असताना त्याच्यावरती एफ आय आर झालेली नाही आहे सहा पासून इकडे तिकडे फिरत आहे ही महिला माझ्याकडे आली मी पण स्वराज्य शक्ती सेना जे माझा पक्ष आहे त्याचे माध्यमातून मी निवेदन दिलेलं आहे कमिशनर साहेबांना ठाणे कमिशनर जे आहे त्यांना मी निवेदन दिलेलं आहे की तुम्ही आठ दिवसामध्ये याच्यावरती एफ आय आर करा डीजी मॅडमच्या ऑर्डर असताना तुम्ही कशाला एफ आय आर नाही केली मला लेखी द्या आणि आठ दिवसामध्ये जरी एफ आय आर नाही झाली तर मी स्वतः ही महिलांना घेऊन मी स्वतः कमिशनर ऑफिस समोर अन्शनवर बसणार आहे आणि जसं की देवेंद्र फडणवीस साहेबांशी मी हा जोडून विनंती करते जसे तुम्ही भीडचे प्रकरणामध्ये तुम्ही एक दिवसामध्ये तुम्ही ऑर्डर काढली एसआयटी चोक्सीची असंच तुम्ही तुमच्याकडे चोवीस तास आहे तुम्ही चोवीस तासामध्ये एक गृहमंत्री म्हणून एक महिलाला न्याय द्या तिच्यावरती इतका मोठा न्याय ती पण पोलीसवाली आहे आणि होमगार्ड मतलब ते पुलिस वाले होते ना आधे तो ही महिलाला तुम्ही न्याय द्या आणि चोवीस तास चे आत आतमध्ये हे दोघांवरती एफ आय आर करा धन्यवाद आता जज साहेबांनी ऑर्डर काढले जज साहेबांनी ऑर्डर काय काढली ह्या दोघांनी माझी बेल कॅन्सल साठी खोटी एफ आर दाखल जज साहेब काय म्हणतात की याच्यामध्ये स्पष्ट दिसत ही खंडणीची केस यांनी बनवले याच्यामध्ये मुलीच्या आईवर बलात्कार केलाय यांनी फक्त यांच्या पदाचा गैरवापर केलाय जज साहेब खोटं बोलतील का आणि तो पत्रकार कुठला ऑर्डर आहे आणि पत्रकार तो कुठली ऑर्डर त्यांनी सोळा वर्षाची माझ्यावर काय आता फॅमिली रिलेशनचा माझा काय संबंध होता ब्लॅकमेलिंग करायचा दुसरी गोष्ट मग नंतर त्यांनी माझ्यावर तीन तारखेला एफ आय आर केला आणि चार तारखेला माझा अर्ज दप्तरी करून टाकला ना तपास केला ना काही केलं ते मला बोलले न्यायालयाकडे भीक मागायची तू न्यायालयाकडे पण मी आम्ही न्यायालयाकडे तर जाणारच पण आमचा बाप तर बापाकडे पण जाणार ना आमचा बाप गृहमंत्री आहे आणि आमच्या बापापर्यंत ही गोष्ट गेली तर आमचा बाप नक्की एफ आय आर दाखल करणार महिला एक कर आज तीन महिन्यापासून मी महिला एककडे जाते रुपाली ताई चाकणकरांना भेटण्यासाठी पण तिथले कर्मचारी बोलले ताई येत नाही भेटेल तेव्हा आम्ही तुम्हाला कॉल करू तिथली पण पायरी तुटली शेवटी मला एक आधार उरला